समा थेट सत शून्य अठ्ठावीस थेट तीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट. गुड मॉर्निंग सर्वांना. ओम त्र्यंबकम. असे का म्हणले दादा? मी उद्यापासून लाईव्ह वर नाही येणार, उद्या लाईव्ह नाही येणार म्हणून का काय झालं? मी तर काहीच नाही म्हणलो, ते कुत्रे भुकत होते बाजूला. <laughs> गैरसमज झाला.
एकावन्न शून्य आता पाहत आहेत चौपन्न थेट पं शून्य छ थेट सत शून्य थेट आठ शून्य एक थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
येईल येईल येईल. लय मोठा कमेंट.
आघ ला at Tanveer single dash S दोन के सहा O India Sixers button.
Hello Tanveer, good morning fro
हे at Tanveer single dash S दोन के सहा ओ यांनी हॅलो म्हट हे चॅट पर्याय cam my Cam थेट एक मी एक आता पाहत आहेत एक like.
good morning for you bro. Thank you so much. ओम सूर्याय नमः, ओम मित्राय नमः, ओम कृष्णाय नमः.
एक थेट आय श र कॅ कॅ श न च हे at Tanveer single dash S दोन के सहा ओ India Sixers button.
Thank you.
सक्रिय हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. न श कॅ म श थे एक एक आता पाहत आहेत एक लाईक.
<clears throat> सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट पटापट. Thank you thank you. India match जीत गए रे भाई.
दोन मी शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
उन्हाचा चटका रे. थेंब तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात, मन मोन नाजूक सी मोती माळ.
दोन मिन एक आता पाहत आहेत एक लाईक.
थेंब तळ्यात मळ्यात जाईच्या कळ्यात.
दोन सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
Thank you like केल्याबद्दल.
आघाड सहा थेट स आ श र क क श न च द At Hinakhan dash light R M face green smiling face green smiling face green smiling button.
Hello Hina दीदी, कैसे हो? बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
सक्रिय करण्यासाठी double tap.
<clears throat> Thank you thank you so much.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
दो चॅट पट ने श मा कॅ श आ थेट तीन सव्वीस आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट. कमेंट करा छान छान. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा रे भावांनो.
अकरा आता पाहत आहेत दोन लाईक.
अकरा बारा लोक आहे, एक सुद्धा लाईक आलेले नाही. दोन लाईक आल्या फक्त.
Tanveer single dash S दोन के सहा ओ इंडिया सिक्सर्स बटन सूची हे ॲट हे दो चॅट पट ने कॅ माय कॅ श ने chat bot chat filter top miss bot निवडले आहे निवड यूट्यूब चॅट पर्याय बटन श ल ॲट हिनाखन डॅश लाई चार M face green smiling live chat श तत्वेचे पालन करा.
बाकीच्यांनी पण कमेंट करा. क्या हंसते हो, वाह वाह, ऐसा ही हंसते रहो, गाते रहो.
अधिक चॅट प श कॅ आ थे पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
गारवारा हा भरारा नव टिपूस टिपूस. सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट. <clears throat> स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती. कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. सर्व लोक माझ्या डोळ्याकडे बघतात आणि घाबरून पळून जातात. <laughs> वा, याला म्हणतात भारी भारी डेअरिंग. भावांनो, तुम्ही मला काही घाबरू नका. <laughs>
पाच पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
असे सर्व मला घाबरत राहिले.
दोन आता पाहत आहेत दोन लाईक. पाच मिनिट दोन आग ॲट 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 हे दो लाईव्ह श चॅट ने श कॅमेरा सुरू पुढील कॅमेरा कॅ श आ स थे प चार आता पाहत आहेत दोन लाईक.
बया बाग. सर्वांनी लाईक करा लाईव्हला. नवीन जुने मित्रमंडळी जे कोणी असतील तर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. <clears throat> पाऊस दाटलेला आभाळ हरवाळ पावसाच.
स अठरा आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून लाईक केले नसेल तर लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. देने वाला सब देता है, देता छप्पर फाड के.
सोळा आता पाहत आहेत दोन लाईक. आघा ॲट ॲट लाईव्ह चॅट पर पुढील कॅमेरा मागील माय कॅ श आणखी श आणखी ग्रीन्स बंद करा. बंद करा. समाप्त थेट अकरा आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करून टाका. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
सात मिनिटे अकरा आता पाहत आहेत दोन लाईक.
अकरा लोक आहे शिशीवरती. जल्दी जल्दी लाइक करो लाइव को. चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो भाई और कमेंट करो फुल वॉच के साथ.
सा दहा आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्व गायब होत चाललेले आहे भावांनो. अरे कमेंट करा भावांनो, तुम्हाला कळकळीची विनंती आहे. तेरा मेरा प्यार मेरा होगा जन्म जन्म कई कई बात.
सात चार आता पहा आग ॲट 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 हिनाखंड दोन ॲट हिन एक ॲट तानवीर सिंग ॲट लाईव्ह श चॅट प न श म म आणखी स आठ मिनिट चार आता पाहत आहेत दोन लाईक. आठ मिनिटे एकतीस से चार आता पाहत आहेत दोन लाईक. आठ दोन आता पाहत आहेत दोन लाईक. आठ थेट दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
मालिक मेरे होठों पे सब कुछ, बस एक तेरा ही नाम, बस एक तेरा ही नाम.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
सबका मालिक बस एक तू है, तू है तेरे गुलाम, सब है तेरे गुलाम, सब है तेरे गुलाम. मालिक मेरे होठों पे सब कुछ, बस एक तेरा ही नाम, बस एक तेरा ही नाम.
नऊ मिनिटे तेहत्तीस तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला.
नऊ दोन आता पाहत आहेत दोन लाईक. थेट आठ श म श च ॲट राकेश स्टार दोन सहा सात शून्य दिलीप शेठ good morning button.
राकेश भाऊ, Good morning भाऊ, गुड मॉर्निंग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे राकेश भाऊ तुमचं माझ्या लाईव्ह वरती. काय हो दादा, सर्वांना का माझ्या डोळ्याचं भीती वाटते काय बाबा? अरे मी तुमचाच मित्र आहे भाऊ. <laughs> असं काय पळून जाता तुम्ही सर्व मला बघून? <laughs> मी पण तुमच्यासारखाच आहे बाबांनो. <laughs> आणि तुम्ही भावाला घाबरतात, एक विशेष गोष्ट वाटली भाऊ सर्वांची.
ती चॅट पर ॲट राकेश स्टार दोन सहा सात शून्य Dilip Sheth good morning button.
Good morning साहेब, गुड मॉर्निंग.
चॅट म म श आ थेट दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
Thank you like केल्याबद्दल. <clears throat> मला काय घाबरतात काय बाबा हो? अरे मी तुमचाच मित्र आहे, मला घाबरून काय चालणार आहे? मलाच तुम्हाला घाबरावं लागेल एखाद्या वेळेस.
अकरा दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा.
अक दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
मग झालं का राकेश भाऊ चहा पाणी तुमचा? आकाशवाणी जळगाव.
अकरा मिनिटे एकोणचाळीस थेट स आठ श म म श न दो ॲट राकेश स्टार दोन सहा सात शून्य चहा पिट एन एच I भाव मी बटन.
नाही का बरं नाही पित?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ब्लॅक टी पाय प्यायची उन्हाळ्याची किती भारी, हिवाळ्याची किती भारी असतं ब्लॅक टी. <laughs> मला ब्लॅक टी खूप आवडते ग्रीन टी पेक्षा पण.
दो चॅट श म म क आ थेट बा एक आता पाहत आहेत तीन लाईक. बारा मिनिटे पंचवीस सेकंद एक आता पाहत आहेत तीन लाईक. बारा मिनिटे तीस सेकंद थेट बार एक आता पाहत आहेत तीन लाईक.
हम्म. चला नाश्ता करा आणि वडापाव खा सांगा, मस्त वडापाव पोहे.
बारा मिनिटे एकोणपन्नास सेकंद. एक आता पाहत आहेत तीन लाईक.
बघा किती भारी वातावरण आहे आमच्या इकडं. आणि मोर पा किती भारी आरडतात, म्याव.
तेरा मिनिट दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी या लाईव्हवरती पटापट.
ते दोन आता पाहत आहेत तीन लाईक. ते थेट स आ श कॅ म मा श न च दोन ॲट राकेश स्टार दोन सहा सात शून्य चहा पिट एन एच I भाव मी बट दो चॅट पर ने शेअर मागे
थंडी हवा सुन.
म श च दो ॲट राकेश स्टार दोन सहा सात शून्य तुझा झाला नष्ट वगैरे बटन.
हो, नऊ वाजता होईल भाऊ आमचा नाश्ता वगैरे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चहा झाला सकाळी. चार म्हणजे चार साडेचार ला उठलो, बाहेर गेलो, फिरून आलो आणि मग आंघोळ केली. मग काय चहा पिला, मग काय टीव्ही बघत बसलो थोडा. म्हणजे ऐकतोय मी टीव्ही, <laughs> बघू तर शकतच नाही म्हणा. मला रेडिओ होता ना, तर रेडिओचं मला खूप आवड आहे जास्त. माझे फेवरेट केंद्र म्हणजे आकाशवाणी जळगाव, कारण की तिथले तिथे खूप भारी भारी कार्यक्रम असतात. आणि आमच्या इकडे आकाशवाणी जळगाव क्लिअर येते.
दो चॅट ने श म म कॅ श आ थेट चौदा मी दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
आकाशवाणी जळगाव. परभणी आमच्याकडे जवळ असून तरी परभणी एवढं क्लिअर येत नाही, इतकं जळगाव क्लिअर येतं बघा मग. आणि जळगाव कुठं आलं? खानदेशमध्ये. आमचं गाव मराठवाडा.
चौदा एक आता पाहत आहेत तीन लाईक. पन थेट स आ श र क म म श न च दो ॲट राकेश स्टार दोन सहा सात शून्य यांनी हॅलो म्हटले बटन.
राकेश दादा हॅलो म्हणतात. धन्यवाद भाऊ.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
Hello hello.
Chat निर च ॲट राकेश स्टार दोन सहा सात शून्य के एम जी बाकी टी बी वाय टी बारी आहे ना बटन.
हो, तब्येत बरी आहे भाऊ राकेश भाऊ आमची.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट श म कॅ श आठ थेट पंधरा मी एक आता पाहत आहेत तीन लाईक.
धिनतन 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 धिनतन.
पंधरा मिनिटे पन्नास सेकंद एक आता पाहत आहेत तीन लाईक.
बाय बाय भाऊ, भेटू आपण. एक व्हिडिओ बनवतोय मी आलूवरती.
प थेट समाप्त बटण. आठ र म म श न च दोन ॲट राकेश दोन सहा सात शून्य थंडी आहे तुझ्याकडे बटण.
अवतार. अरे भाऊ, आमच्याकडे थंडी तर आहे ना भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा, पण खानदेशमध्ये थंडी जाणवत नाही बरं का एवढी. खूप गरमट वातावरण आहे तिथे. एक दिवस मुक्कामाला, म्हणजे दोन दिवस होतो मी मुक्कामाला.
चॅट श म कॅमेरा बंद करा बटण.
आता काय सांगा म्हणा, आ, का आता काय सांगा थंडीच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी तिथं आलो तर एकदम गरमाट वातावरण सुटलो तिथे.
री आठ स थेट दोन आता पाहत आहेत तीन लाईक. थेट सम आणि श रि कॅ म म श च दो ॲट राकेश चार दोन सहा सात शून्य परत ए एल की सांगशील बटण.
चार वर्ष होईल, म्हणजे तीन चार वर्ष होईल. हो हो, परत येईल ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आलं काही एखाद्या वेळेस तर येणारच आहे. हम्म. <chuckles> तिथं सर आल्या आल्याच म्हणे मला का केळी खातो कर बाळा, केळीचं चिप्स घेतो का? मग तिथं आम्ही ते थंड घेतलं होतं तिथं. थम्सअप आणि त्याच्यामध्ये लिंबू सरबत घेतलं होतं आणि त्यांनी इनोचं पावडर टाकलं होतं बाबा त्याच्यामध्ये. म्हणजे आकाशवाणीच्या चौकाजवळ असं पुढं चालत चालत गेलो ना, एक दुकान आहे मेन तिथं. तिथं सगळं भेटतं, सोडा पाणी जे काय पाहिजे असेल ते. लिंबू सोडा, सरबत. तेव्हा माझं तेव्हा माझा जीव थोडा थंडा पडला होता, म्हणजे एकदम हलका हलका झालं होतं मस्त. कूल झालं होतं मस्त.
दो चॅट प ने श म म कॅम श आठ स थेट सतरा दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
कंडक्टर ओरडतो, चला आकाशवाणी चौक नाही आकाशवाणी. जी एस कॉलेजला गेलतो ना मग मी तिथून पायी पायी.
अठ दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
अट थेट सब आ श रे कॅम मागील कॅ श चा ॲट राकेश दोन ॲट राकेश चार दोन सहा सात शून्य रेजनी सी एल जी माहिती का बटन सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे काय म्हणते त्याला ते M J college, M J college. अ, नाही दादा. नाही नाही.
चॅट प ने श मा कॅ श आ सब थेट अट दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
एम जे कॉलेजला उतरलो. कितकी तुम्हाला काय सांगू, तिथं तिथं गेलो. तिथं लोकांचे ते रूम नाही का तिथं शिक्षक लोकांचे राहायचं, खायचं निवास. ते कॉलेजचं हॉस्टेल तिथं गेलो बाबा. इतकं भारी वातावरण तिथं खाली उतरलो पुन्हा. अ, तिथं पुन्हा कॉलेजला गेलो, तिथं लायब्ररीमध्ये थोडा वेळ बसलो. खूप सारं अ, एरिया कव्हर केला होता आम्ही तिथं. सर म्हणते इथं असं आहे, इथं तसं आहे. खूप फिरत बसलो मग आम्ही.
एकोणीस मिनिटे दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
गर्ल्स हॉस्टेलमध्ये गर्ल्स गर्ल गर्ल्स हॉस्टेलकडे तिकडे शिक्षकांच्या रूम आहे वरती. खाली गर्ल्स हॉस्टेल आहे, वरती शिक्षक लोकांची रूमा आणि मुलांचं पण हॉस्टेल आहे. तिकडं मेस मुलांची अलग, मुलींची मेस अलग. अरे बापरे! काय अंतरावरच तिकडं मुलांचे मेस आहे जेवायला. तिथे गेलतो मग आम्ही.
वीस मिनिटे तेवीस सेक शून्य आता पाहत आहेत तीन लाईक.
बरं येतो भावांनो, बाय बाय.
वीस थेट वी शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. वी थेट शून्य थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब.